तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Mumbai येथील महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स अँड गाईड्स कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा सावळा गोंधळ सुरू असून राज्यातील काही जिल्ह्यातील कर्मचारी हे भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पुढाकाराने चक्क प्रशासकीय निर्णय अथवा स्काउट नियमांच्या विरुद्ध बंड करत असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून नाव न सांगण्याच्या अटीवर आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे. महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स अँड गाईड्स संस्थेतील शिवाजी पार्क दादर स्थित असलेल्या पेव्हॅलियन येथील अभियंता या पदावर असलेल्या प्रमोद पाटील या कर्मचाऱ्यांनी चक्क संस्थेच्या नावाने बँकेत मुदत ठेवी फिक्स डिपॉझिटच्या लाखो रुपयांच्या पावत्या तोडून भ्रष्टाचार केल्याचे काही पदाधिकाऱ्यांनी हा प्रकार समोर आणलाय. तर अधीक्षक या पदावर असलेल्या संतोष दुसाने यांनी नाशिक येथे स्काउट आणि गाईड कार्यालयात लिपिक या पदावर असताना राज्य मेळाव्यात मोठा आर्थिक भ्रष्टाचार केल्याचे नाशिक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी राज्य संस्थेच्या अध्यक्ष व तत्कालीन राज्य मुख्य आयुक्त भा ई नागराळे यांना लेखी तक्रारीत नमूद केले आहे. परंतु यांच्यावर कारवाई करण्याऐवजी क्रीडा विभागाचे अधिकारी यांना पाठबळ देत असल्याने यांचे मनोबल वाढले असून आता तर चक्क हे महाशयांची हिंमत एवढी वाढली आहे की राज्यातील काही जिल्ह्यातील संघटक जिल्हा संघटक लिपिक यांना सोबत घेऊन हे दोन भ्रष्ट कर्मचारी क्रीडा विभागाच्या व मुंबईतील भाजपाच्या एका आमदाराच्या सहाय्याने चक्क प्रशासकीय निर्णय बदलण्याच्या मार्गावर जोर लावत आहेत. अभियंता प्रमोद पाटील व अधीक्षक संतोष दुसाने यांच्यावर आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप असतानाही प्रशासनाच्या वतीने यांच्यावर कारवाई करण्यास का विलंब लागत असावा अथवा हे सरकारचे जावई तर नाहीत ना, असा संतप्त प्रश्न पालकवर्गातून होत आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, मुंबई.